आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज. जयसिंगपुरातील सामाजिक संस्था जायंट्स ग्रुप सिटी व जायंट्स ग्रुप सहेलीतर्फे आज जयसिंगपुरात विविध उपक्रमे राबवण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने जनावरांच्यासाठी पाण्याचे हौद, लोकांच्यासाठी पाणपोई आणि उन्हाळ्यात गारव्यासाठी मोफत कलिंगडे वाटप यावेळी करण्यात आले. याप्रसंगी दिलीप चौगले, उत्तमराव कुलकर्णी, राजेंद्र मगदूम, अशोक चौगले, संजय शेटे व सतर्क लाईव्ह न्यूजचे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश भोकरे उपस्थित होते.
नमस्कार, मी पत्रकार प्रकाश भोकरे, सतर्क लाईव्ह न्यूज, इचलकरंजी, महाराष्ट्र, जयसिंगपूर. या ठिकाणी जयसिंगपुरामध्ये जायंट्स ग्रुप ऑफ जयसिंगपूर सहेली आणि जायंट्स ग्रुप ऑफ जयसिंगपूर सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी जयसिंगपुरामध्ये विविध ठिकाणी पानपोईचे उद्घाटन आज करण्यात आलेलं आहे. तसेच जनावरांच्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी मोठे मोठे हौद निर्माण करून उन्हाळ्यात पाण्यापासून वंचित राहणाऱ्या जनावरांना एक दिलासा देण्याचा, गारवा देण्याचा प्रयत्न या जायंट्स ग्रुप जयसिंगपूर सहेली आणि जायंट्स ग्रुप ऑफ जयसिंगपूर सिटी यांच्यामार्फत आज करण्यात आलेला आहे. यावेळी जायंट्स ग्रुप सिटीचे अध्यक्ष उत्तमराव कुलकर्णी, तसेच राजेंद्र मगदूम, तसेच संजय शेट्टी, तसेच उत्तमराव कुलकर्णी अध्यक्ष आमचे आणि दिलीपराव चौगुले साहेब आणि अशोक चौगुले साहेब आणि मी स्वतः प्रकाश भोकरे या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. आणि आज दिवसभर हाच घटनाक्रम या ठिकाणी सुरू राहिलेला आहे. याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं स्वागत करण्यात येत आहे आणि मी पण सतर्क लाईव्हतर्फे त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी नुकतंच कलिंगड्याचं देखील बरेच लोकांना वाटप करण्यात आलेलं आहे, त्याबद्दल देखील धन्यवाद देतो मी त्यांना.
जायंट्स ग्रुप ऑफ सिटी व सहेली यांच्यामार्फत जनावरांच्यासाठी पाण्याचा हौद बांधलेला आहे.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.